अथानी कैरी तथानी कैरी कैरी धोका खाय हो, अशा पद्धतीचे गाणे आजच्या दिवशी म्हटले जातात. आणि आपल्याला कल्पना आहे की या निमित्ताने गावातले सुट्ट्या असल्यामुळे योगायोगाने शाळेच्याही सुट्ट्या असतात, नातेवाईक आले असतात, जुन्या मित्रांशी, जुन्या लोकांशी, नातेवाईकांशी या निमित्ताने भेट होत असते. एक आनंदाचे दिवस असतात हे दोन चार दिवस जे असतात.
तो गुलाबराव देवकरांच्या प्रवेशाला अखेर हिरवा कंदील मिळालेला आहे. त्यांचा तीन मे रोजी प्रवेश होणार आहे.
हे प्रवेश केला म्हणून काय त्यांचे लफडे बंद होतील असं नाही आहे. ते ती टायर ए सीमधून टू टायर ए सीमध्ये जात आहे. ते कशा करता जात आहे अख्ख्या जगाला माहिती आहे. या ठिकाणी मजूर फेडरेशनचा असलेले लफडे, सत्तावीस लाख रुपये बेकायदेशीर जे भाडं घेत आहेत दवाखान्याचं, आठ आतापर्यंत त्यांनी आठ कोटी रुपये शासनाकडून भाडं घेतलेलं आहे. ते भाडं चालू राहावं याच्याकरता ते जात आहेत. त्या निवडणुकीच्या पिरियडमध्ये दहा कोटी रुपये यांनी विड्रॉ केलेले आहे. ते निवडणूक आयोगाकडे मी तक्रार केली, हे त्यांना माहिती आहे, त्याच्याकरता ते अडचणीमध्ये आहे. बुलढाणा अर्बनची अडचण आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक असल्यानंतर सुद्धा स्वतः दहा कोटी रुपये कर्ज घेतलेलं आहे. कायद्याने ते घेता येत नाही रिझर्व्ह बँकेच्या नॉर्म्सनुसार. ज्या दिवशी ते कर्ज घेतात त्या दिवशी त्यांचं सभासत्व गेलं पाहिजे, ते त्यांना लपवायचं आहे. गुलाबराव पतसंस्था याच्या नावावर दहा कोटी रुपये त्यांनी काढलेले आहे, ते अजूनपर्यंत भरलेले नाही. उच्च न्यायालयामध्ये त्याची केस चाललेली आहे, चोवीस तारीख त्याला आहे, त्याच्यामध्येही काही प्रॉब्लेम होऊ शकतात. ही सगळी जी घाण त्यांनी केलेली आहे ती घाण साफ करण्याकरता हे जात आहेत. आणि आणि याच्याने काय अजितदादा ते छाती ठोकपणे म्हणतात की माणसं तपासून घेईल. फार सुंदर माणसं तपासलेत त्यांनी देवकर आप्पासारखे. त्यांना पुढच्या काळामध्येच लक्षात येईल की आपण तपासलेला माणूस हा चुकीचा होता.
देवकर म्हणतात भाऊ की gulabraopatil जे म्हणतायत ते अतिशयोक्ती बोलतायत. मी असा कुठलाच घोटाळा केला नाही. जर केला असता तर आतापर्यंत माझ्यावर कारवाई झाली असती.
कारवाई काय लगेच रस्त्यावर पडलेली नाही आहे. आणि आता सहा महिने का तोंड बंद होतं? शिंदे साहेबांची भेटायच्या टायमाला काय कुठे झोपलेले होते? माझ्याबरोबर आणि शिंदे साहेबांबरोबर यांची बैठक झाली.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.